अर्धवट पथदिव्याचे काम पूर्ण झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. अर्धवट स्वच्छतागृहाचे कामे पूर्ण झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. अर्धवट नाल्यांचे काम पूर्ण झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. अर्धवट
शादीखान्याचं पूर्ण काम.
झालेच पाहिजे.
परळी नगर परिषदेसमोर मनसेचं अर्धनग्न आंदोलन चालू आहे. आपण जाणून घेणार आहोत काय समस्या आहे, का- काय वेळ आली अर्धनग्न आंदोलन करण्यासाठी.
गेल्या दोन वर्षांपासून परळी शहरातील अर्धवट कामेची यादी आम्ही गेल्या पाच महिन्यापूर्वी पंधरा असे कामं आहेत की ज्यांचे अर्धवट अजून र- परिस्थितीत आहेत. मग हे पंधरा कामांची आम्ही या कामांची यादी देऊनही आजपर्यंत पाचव्या महिन्यात दिलं होतं, त्यानंतरही आम्हाला त्यांचे कोणताही अ, पत्राचा व्यवहार झाला नाही, काहीच नाही. मग आम्हाला काय त्या- त्याच्याशिवाय काय पर्याय? आज अर्धनग्न आंदोलन करण्याचे लोकांची, जनतेची ही मागणी आहे की अर्धवट कामं पूर्ण करा, जेणेकरून लोकांना मानसिक, आर्थिक, शारीरिक त्रास व्हायला. आज अर्धवट आंदोलन न करूनही आज नगर परिषद प्रशासनानं आता आम्हाला येत्या सहा महिन्यामध्ये, चार महिन्यापर्यंत ते कामं पूर्ण करू असं आश्वासन दिलं. यानंतरही जर प्रशासनानं काम पूर्ण नाही केले तर आम्ही भीक मागून या प्रशासनाचा जाहीर धिक्कार करू, असे आम्ही इथे अ, निवेदनरूपी एक अ, अर्ज करत आहोत.
काय सांगा, काय पुढची भूमिका?
पुढील पूर्ण शहरामध्ये आंदोलन करण्याची दिशा ठरेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
काय सांगा, काय काय समस्या जाणवत आहेत? आता अधिकारी आलते, त्यांच्यासोबत तुमची बाचाबाची झाली, काय नेमकं म्हणत?
हो, कारण ह्याच्या पूर्वी सुद्धा आम्ही ब तीन ते चार वेळेस ह्याच मुद्द्यावर जवळपास निवेदन दिलेत. ते प्रत्येक वेळेस म्हणतात, मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी म्हणले होते की आम्हाला आम्ही पुढच्या तीन चार महिन्यात काम करू, तुम्ही आंदोलन करू नका, थांबवा. आम्ही मान्य केलं. एकदा थांबलो, दोनदा थांबलो, आता तिसऱ्या वेळेस आंदोलन केल्यानंतर पुन्हा आणखीन ते आमच्याकडून वेळ मागून घेतात. वेळ कशासाठी मागून घ्यायचा? तुम्हाला जर निधी पूर्ण येतो, गुत्तेदाराला निधी पूर्ण जातो, मग ते कामं अर्धवट राहतात. याच्यावर तुम्ही संबंधित गुत्तेदारावर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये का टाकत नाही? संबंधित गुत्तेदारावर कारवाई करण्याचा सोडून तुम्ही म्हणतात हे घ्या निवे हे पेपर घ्या, आम्ही तीन महिन्यात करू, चार महिन्यात करू. अरे भाषा झाली का? हा, आज आम्ही अर्धनग्न झालो, उद्या भविष्यात जर दोन तीन महिन्याचं नाही बा काम पूर्ण केलं तर आम्ही या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित गुत्तेदारांना परळी शहरात त्यांना पूर्ण नग्न करून आम्ही त्यांना शहरभर फिरू.
आंदोलक आक्रमक झालेले आहेत. आंदोलकांचं म्हणणं आहे की हे जर कामं पूर्ण नाही केली तर पुन्हा त्या अधिकाऱ्यांना आम्ही परळी शहरामध्ये नग्न करून त्यांचे धिंड काढू. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.